सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एक अशी जागा आहे जी मराठ्यांची शान आहे, रायगड.
मराठ्यांचा इतिहास हा फक्त गड किल्ल्यांपुरता मर्यादित नसून बराचसा छुपा इतिहास गड किल्ल्यांच्या आजूबाजूच्या गावात गेल्यावर आपल्याला समजतो.
आणि रायगड किल्ल्यापासून अवघ्या साडेसात किलोमीटर अंतरावर एक छोटंसं गाव आहे, नाव सांदोशी.
तिथे काही शिवकालीन शिल्प आहेत जे बघण्यासारखे आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत सांदोशी या गावी आणि आपल्यासोबत आहेत ह्या गावचे रहिवासी रामचंद्र सरकले आणि उदय गायकवाड. आज आपण त्यांच्याकडनं सांदोशी या गावाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सांदोशी या गावाचं वैशिष्ट्य काय?
सांदोशी या गावचं असं वैशिष्ट्य आहे की हा पूर्वी सह्याद्री हा संपूर्ण सह्याद्री याच्या रांगा या शिवकालीन साक्ष देतात की युद्ध झाली आणि हा जवळच असणारा आपला रायगड किल्ला, रायगड किल्ल्याच्या हा संपूर्ण ह्या समोरचा दर्शनी भाग हा रायगड किल्ल्याचा आणि हा मध्य मध मध्यंत म मध्यभाग आहे, हे टकमक टोक आहे.
हां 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 हां
ह्या बाजूला हिरकणी बुरुज, खाली खूप लढा बुरुज आणि त्याच्या खाली डोंगराच्या खाली चित्त दरवाजा.
बोलत
हा समोर दिसणारा सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यामध्ये जी वसलेले एक रायगड किल्ला हे राजधानीगड शिवाजी महाराजांनी अनेक वर्षापूर्वी बळकट डोंगर राजधानी कुठली असं म्हणून रायगड रायगडची निवड केली. आणि ह्या याच्यामध्ये बरंच मोठं क्षेत्रफळ आहे. आता अंदाजे सांगता येणार नाही मला, पण मोठे एवढा परिसर कुठल्याच गडावर नाही. आणि ह्या गडावरच्या समोरचं मध्यभागी असणारं टकमक टोक की जिथं पनिशमेंट पॉईंट आहे, जिथं लोकांना शिक्षा दिली जायची, ज्यांनी देशद्रोह केला किंवा अशा दे धर्माच्या बाबतीत, देशाच्या बाबतीत किंवा आपल्या हिंदू धर्माच्या बाबतीत, ते इथं कडेलोट व्हायचा. आणि इकडे ह्या बाजूला हिरकणी जी लहान आपल्या स्वतःच्या मुलासाठी डोंगरातून खाली उतरली तो हिरकणी बुरुज, खाली हा खूप लढा बुरुज, इथं टेहळणी असायची, त्याच्या खाली चित्त दरवाजा की तिथं एंट्री असायची वर यायला. आणि हा मध्यभाग झाल्यानंतर वरती सात राण्यांचं महाल आणि तिकडं जगदीश्वराचं मंदिर, खलबतखाना, अशी बरेच मोठा राजप्रासाद म हे मंडप बांधला. इकडे पोटल्याचं डोंगर आहे, पाठीमागं भवानी कडा, बघण्यासारखे बरेच रायगडला अशा ठिकाणं आहेत. आणि हा प त्याच्या परस्पर नेमका विरोधात त्या टकमक टोकावरून नेमकं तिकडे हे दिसतं आपल्या कोकण दिवा, आणि त्या कोकण दिव्यावरती इथे शिलेदार असायचे.
मंडळी, आपण आत्ताच रायगडाबद्दल रामचंद्र मामांकडनं माहिती घेतली. आता आपण उदय मामांकडून कोकण दिव्याबद्दल माहिती घेऊयात. मामा, काय सांगाल, कोकण दिवाचा इतिहास काय?
कोकण दिवा शिवकालीन हा टेलनी बुरुज होता. तिथं शिवाजी महाराजांच्या टायमाला मावळ भागामध्ये जर काय झालं तर ह्याच्यावरती नगारा लावून किंवा म चूड पेटवून इकडं रायगडावरती इशारा दिला जायचा आणि ती बातमी इकडं रायगडावरती समजायची.
बरं. अच्छा. अच्छा.
कोकण दिव्याच्या खिंडीमध्ये मध्ये पहारेकरी असायचं आणि त्यावेळेला ज्यावेळेला संभाजी महाराजांचं पकडले गेले त्यावेळेला त्या खिंडीमध्ये घनघोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये जिवाजी सरकले आणि गोदाजी जगताप यांनी पठाण तिथं कापले गेले आणि रायगडावरून राजाराम महाराज सही सलामत रायगडावरनं सुटून गेले.
हां. बरं.
ते ते त्यावेळेला नाही जर तिथं जर का ते केलं युद्ध झालं नसतं तर त्या टायमाला आता इतिहास वेगळा काहीतरी असता, त्या टायमाला राजाराम महाराजांना पकडले असते.
हां, हां. हां. बरं मामा, आत्ताच्या घडीला आता वरती काय आहे?
आत्ताच्या घडीला कोकण दिव्यावरती एक कोरीव दहा बाय वीसचा रूम आहे तिथं आणि तलाव आहे.
अच्छा.
त्या तलावामध्ये आतमध्ये डोंगरामध्ये तलाव कोरलेलं आहे, एकदम कोरीव काम आहे आणि तिथं उन्हाळी अठरा काल बारा महिने चोवीस तास पाणी असतं तिथं आणि एकदम पिण्यालायक असतं, थंडगार पाणी असतं.
अच्छा. आता आपण बघतो रायगडाकडे दरवर्षी बरेच पर्यटन, बरेच शिवभक्त येत असतात, तसं कोकण दिव्याकडे पण लोक येतात का तुमचं?
भरपूर लोकं येतात कोकण दिव्याला, पण जरा म्हणजे रस्ता नसल्यामुळं ठराविक लोकं जी चालणारी तरुण पिढी आहे तीच फक्त इथं जाऊ शकते, वयोवृद्ध लोकं जाऊ शकत नाही कारण वाट नाही, पायवाट आहे त्याच्यामुळे.
हां हां. बरं. अच्छा, जाण्यासाठी रस्ता हा फक्त
हा इथून सांदोशीमधूनच वरती गेला जंगल जंगलामधून.
अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांचे मृत्यू झाल्याच्या नंतर औरंगजेबाने जणू मराठा साम्राज्य संपवण्याचा प्रण केला होता. त्याने शाहबुद्दीन खानाला रायगडाला वेढा घालण्यास व छत्रपती राजाराम महाराजांना पकडण्यास पाठवले. राजाराम महाराजांना पकडून त्यांना संपवून मराठा साम्राज्य संपेल असं त्याचा समज होता. जुल्फिकार खानाने थोडक्यात सैन्याने आधीच रायगडाला विळखा टाकला होता.
हा वेढा अजून मजबूत करण्यासाठीच शहाबुद्दीन येत होता. ही खबर समजताच जिवाजी सरकले यांनी शहाबुद्दीनच्या सैन्याला कावळेबावळे खिंडीतच अडवले. तब्बल सोळा तास जिवाजी सरकले आणि त्यांच्या मोजक्या साथीदारांनी हजारोंच्या सैन्याशी झुंज दिली. ही गोष्ट खाली सांदोशी गावात समजली त्यावेळी गावात असलेल्या गोदाजी जगताप काही साठ सत्तर मावळे घेऊन जिवाजी सरकले यांच्या मदतीसाठी खिंडीकडे धावले. खिंडीत आता भयंकर युद्ध सुरू झाले होते. रक्ताचे पाट वाहू लागले होते. जिवाजी सरकले रक्तात भिजून गेले होते. मावळ्यांनी जणू कहरच केला होता. ते पाहून शहाबुद्दीन पुरता घाबरला. अवघ्या साठ सत्तर मावळ्यांनी हजारो पठाण कापले. जिवाजी सरकले यांनी सुमारे चार हजार पठाण मारले. जीव वाचवण्यासाठी शहाबुद्दीन आणि त्याचे सैनिक खिंडीतून पळून गेले.
मात्र जिवाजी सर्कले यांचा या युद्धात बळी गेला. त्यांनी विजयश्रीचा झेंडा लावत देह रणी ठेवला. जिवाजी सर्कले आणि शहीद झालेल्या मावळ्यांना सांदोशी गावात आणले. तिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. त्यांच्या घरातील स्त्रिया सती गेल्या. त्यांचा त्याग असामान्य आहे. जिवाजी सर्कले नाईक यांच्या मरणाचं सार्थक झालं, कारण छत्रपती राजाराम महाराज सुखरूप दक्षिणेस पोहोचले.
काही दशकांपूर्वी सांदोशीमध्ये जिवाजी सर्कले नाईक आणि त्यांच्यासोबतच्या दहा पाईक ह्यांच्या काही समाधीरूपात बनवलेल्या शिवकालीन विरगळी सापडल्या. ह्या विरगळी सांदोशी ग्रामस्थांनी जतन करून ठेवल्या आहेत. ह्या विरगळी बघण्यासाठी आम्ही सांदोशी गावात आलो. सांदोशी गावातील ग्रामस्थ रामचंद्र सरकले मामांना भेटून विरगळीची माहिती घेतली.
ह्या विरगळीचं असं म्हणजे ज्यावेळी कोकण दिव्यामध्ये मागाशी सांगितल्याप्रमाणे कोकण दिव्यामध्ये युद्ध झालं कोकण दिव्यात, त्यावेळी ज्या लोकांची धारातीर्थी पडलेले जे शूरवीर आहेत त्यांच्या पत्नींनी मिळून इथं जोहार केला जोहार केला सत तिथं सती गेला आणि त्या सतीचा माळ म्हणून तिथं अजून आहेत. आणि ह्यांच्या ह्या विरगळी त्यांच्या इथं आणून बसवलेल्या आहेत. कमीत कमी तेरा तेरा लोकांच्या इथे विरगळी आहेत ह्याच्यात आणि नऊ नऊ जण पाईक आणि एक नाईक असे, आणि त्याच्यामध्ये गेलेल्या काही लोकांच्या विरगळी त्यांच्या बसवलेल्या आहेत. हल्ली या विरगळी अशा विरगळी विपुल प्रमाणात कुठेच पाहायला मिळत नाही. या सांदोशी या ठिकाणी आपल्याला नऊ पायकांच्या आणि एक नाईक आणि गोदाजी जगताप यांच्या इथे विरगळी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ह्या हे जे होते फार मोठे लढवय्ये होते, त्यांनी कुठं कुठं कुठल्या कुठल्या यांचा म्हणजे वीरांचा कुठं मृत्यू झाला, ह्या वीरांची ही विरगळ वाचणं पण अवघड असतं, कारण विरगळीची माहिती बरेच लोकांना माहिती नसते. जो वीर लढाईमध्ये गेला त्याचं इथे चित्र असतं आणि त्यांनी कुठल्या लढाईचा प्रकार त्याला त्याच्याकडे असायचा ते इथे हे केले. आणि नंतर तो त्याला न्याय न्यायला वरून म्हणजे देह देह ठेवल्यानंतर किंवा त्याचा बलिदान झाल्यानंतर तिथं देवदूत त्याला न्यायला यायचे पालखी घेऊन. पालखी घेऊन आल्यानंतर ते त्यांच्या पत्न्यांचे पण फोटो आहे त्याच्याबरोबर. आणि मग तो वीर ऊर्ध्वगतीला गेला. बघा श शंकर म्हणजे श शिवपिंड आहे शंकराचे, मग तो ऊर्ध्वगतीला गेला म्हणजे त्याच्या जीवा जीवनाचं सोनं झालं. ही विरगळ अशी वाचणं काही लोकांना समजत नाही. ही विरगळ फक्त विरगळ चित्र म्हणून किंवा शिलालेख म्हणून बघणं, त्याच्यापेक्षा ह्याच्या विरगळ्यांच्या प्रत्येक विरगळीच्या पाठीमागे एक एक वीर बघा वीर वीरांनी देह ठेवलेला किंवा बलिदान केलं, धारातीर्थी पडलेलं आणि त्याच्या युद्धाचा प्रकार, त्यांनी काय काय युद्ध केलं, कुठं कुठं कुठल्या ऊर्ध्वगतीला गेला, तो शिवलोकात गेला की वैष्णव लोकात गेला, ह्याचं कंप्लीट सगळं माहिती असते ह्याच्यामध्ये. आणि ही ह्या प्रत्येक विरगळी निरनिराळ्या आहेत.
कोण कुठं यांच्या बघा खाली याच्यावर हे दिलेलं आहे, वीर वीरांचे फोटो दिलेले आहेत.
प्रत्येक विरगळ ही वेगळी माहिती सांगते.
वेगळी माहिती सांगते.
आता ह्या विरगळ इथे आहेत. आता रायगडाला येणारे पर्यटन आहे किंवा भरपूर जे शिवभक्त येतात त्यांचा इथे कसा वावर आहे का? तिथे तेवढ्या प्रमाणात इथे लोक येतात का?
दर दरवर्षी पंचवीस मार्च एकोणीसशे म्हणजे जशी साल असेल त्याप्रमाणे आम्ही शौर्य दिन साजरा करतो. या शौर्य दिनामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आणि जुने प लाठीकाठी किंवा तलवार अशी त तलवारबाजी करणं असे कार्यक्रम करतो. शिवाय चांगले चांगले शिवव्याख्याते असतात, शिवाजी महाराजांच्यावरती काही इकडच्या परिसराच्या इतिहासाची ते माहिती देतात. त्याच्यामुळे आपलं समजतं की नेमका हा परिसर बाहेरच्या लोकांनी येऊन मुद्दाम बघून जावं की त्याच्यामुळे प्रेरणा येईल, स्फूर्ती येईल. हे फक्त बघण्यापुरतं नाही, याच्यातून काहीतरी इकडून घेऊन जावं. म्हणून हा सांदोशी हा ऐतिहासिक गाव आहे आणि याला फार मोठे योगदान दिले शिवाजी महाराजांच्यामुळं.
बरं बरोबर.
त्यांचे अमात्य होते ना, ते अमात्य इथे येऊन ह्या माणसाची निवड करून गेले होते जिवाजी सर्कल नायकाची, की हा लढवय्या आहे आणि त्याला इथे ठेवला होता.
अच्छा.
आणि खिंडी खिंडीमध्ये त्यांनी स्वतःचं बलिदान केलं.
बलिदान दिलं. हां
त्या टायमाला का त्याला ऑक्सफर्ड कोण हे देईल, अवॉर्ड देईल म्हणून कोणी नाही केलं, फक्त जीवाचं ब त्यांनी जबान दिली होती की धन्याचं काम करणं म्हणजे मरेल तर मी इथंच मरेल, पण म्हणलं मी त्यांना जाऊ देणार नाही म्हणजे खानाला ह्यांना.
हां बरोबर बरोबर. हां बरोबर.
त्यावेळी सात हजाराची फौज त्यांनी पाठी पाठवली होती.
अरे,
एवढं आहे का.
विरगळींच्या शेजारीच महादेवाचे शिवकालीन मंदिर होते. त्या काळी मोगलांनी ह्या मंदिराची तोडफोड केली.
शिवकालीन मूर्ती मंदिर इथं शिव शिव शंकराचं होतं. त्यावेळी ह्या मुघलांनी आपल्या मूर्तीचा मूर्तीचा भंग केला. ती नंदी नंदीची मूर्ती आणि त्या त्याच्यावरती असणारी डिझाईन बघा, ही डिझाईन त्याच्यावरती असणारी आणि चारशे वर्षानंतर पण ती डिझाईन अजून तशी साबूत आहे.
बरं.
आणि ह्या अशा रेखीव मूर्त्यांचा ह्यांनी विध्वंस करून आपल्या धर्मावरती त्यांनी बरंच काय मोठा घाला घातलेला. ह्या मंदिर मंदिर बांधणीच्या वेळी जे इंटरलॉक असायचे आतमध्ये आत हे ते ह्या हे बघा, हे बघ इंटरलॉक पाडलेले त्यावेळी एक हे दगड ह्याच्यात असे हे करायची आणि गूळ आणि चुना लावून एवढी मजबूत किती वर्षाची राहिलेली हे निशाणी एक आहे.
हां बरं
हा इथं शिवपिंड वर होती.
बरं.
ही बघा, ही दगड आहे ना, अशा मोठ्या मोठ्या दगडी होत्या, विटा होत्यात, ह्याच्यात कोरीव काम बघायचं.
हां बरोबर. हां, आता हे पावसामुळे आणि पालापाचोळ्यामुळे हे झालेलं आहे.
हां, हे बघ, हे कोरीव काम बघ, पावसामुळे हे गेलं म्हणजे ते कोरीव काम बघायचं. हां, ही समोर दिसणारी हनुमंताची मूर्ती त्यावेळी हे जे मोगल किंवा हे पठाण की ज्यावेळी आपले जे विरोधक होते किंवा आपले शत्रू होते त्यांनी हे मूर्त्याचं भंग मूर्त्या भंग पावल्या, ह्या तोडल्या ह्यांनी.
तिथे जवळ
तसेच अनेक मूर्त्या तुम्हाला असं पाहायला मिळतील का त्या तोडल्या त्या लोकांनी.
स्वराज्याशी, शिवाजी महाराजांशी आणि छत्रपतींच्या गादीशी इमानी असलेल्या जिवाजी सर्कले नाईक आणि त्यांच्या दहा पाईकांनी स्वराज्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या या बलिदानाला आम्ही वंदन करतो आणि त्यांच्यासारख्या अशा अनेक स्वराज्यवीरांना समर्पित होऊन आम्ही हा व्हिडिओ येथेच थांबवतो. तुम्हालाही अशाच स्वराज्याच्या अनसंग हिरोजबद्दल काय माहिती असेल तर तुम्ही आम्हाला त्यांची नावे कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. तुर्तास तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.